नमस्कार, मी ऋषिकेश शांताराम धुमाळ. मी एक गझल सादर करत आहे. माझ्या गझलेचं नाव आहे फणकार. तर कसे भेटलो आपण, कसा झाला चमत्कार. कसे भेटलो आपण, कसा झाला चमत्कार, नशिबी होतास म्हणून झाला साक्षात्कार. कसे भेटलो आपण, कसा झाला चमत्कार, नशिबी होतास म्हणून झाला साक्षात्कार. शांतता म्हणजे तुझ्याच आठवणी साऱ्या, शांतता म्हणजे तुझ्याच आठवणी साऱ्या, मनात रुसवा आणि डोक्यावर तिरस्कार. शांतता म्हणजे तुझ्याच आठवणी साऱ्या, मनात रुसवा आणि डोक्यात तिरस्कार. आणि इथे भूकंप आला तिथे पूर आला, इथे भूकंप आला तिथे पूर आला, परिस्थितीने केला घरावर बलात्कार. इथे भूकंप आला तिथे पूर आला, परिस्थितीने केला घरावर बलात्कार. दररोज वाटते आज असेल शेवटचा दिवस, दररोज वाटते आज असेल शेवटचा दिवस, दररोज करतो देवापुढे तक्रार. दररोज वाटते आज असेल शेवटचा दिवस, दररोज करतो देवापुढे तक्रार. जगणं म्हणजे किती तो आश्चर्य, जगणं म्हणजे किती तो आश्चर्य, जगणं म्हणजे माणुसकीवर उपकार. जगणं म्हणजे किती तो आश्चर्य, जगणं म्हणजे माणुसकीवर उपकार. नका जीव घेऊ तुम्ही या देहाचा, नका जीव घेऊ तुम्ही या देहाचा, किती सोसले ते जगाचे नकार. नका जीव घेऊ तुम्ही या देहाचा, किती सोसले ते जगाचे नकार. शेवटचा शेर सांगतो की नाही कोण असा घराण्यात माझ्या, नाही कोण असा घराण्यात माझ्या, मीच जन्मलो असा विचित्र फणकार, मीच जन्मलो असा विचित्र फणकार.